अरे पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतई रे पळतई रे पळतई रे. मग काय काय केलंय भल्या माणसा देवाला सारे कळतई रे. काय काय केलंय भल्या माणसा देवाला सारे कळतई रे.
काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय र. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय र.
पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतई रे पळतई रे पळतई रे. कधी कधी कुठ कुठ काय काय केलंय देवाला सारे कळतई रे. काय काय केलंय भल्या माणसा देवाला सारे कळतई रे.
काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय र. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार.
हो दादा, जीवन जगत असताना काही गोष्टी पाळणं गरजेचं आहे. एक, संत साहित्यावर विश्वास ठेवा. या जगाला तारणाऱ्या दोनच गोष्टी आहेत, एक संत, दुसरा ग्रंथ. महापुरुषांच्या विचारावरती चला. महापुरुषांच्या जयंत्या डीजेवर नाचून साजऱ्या होत नसतात. महापुरुषांच्या जयंत्या त्यांचं चरित्र वाचून साजऱ्या होत असतात. दोन, ज्यांनी तुम्हाला जन्म दिलाय त्या आई वडिलांना कधीच विसरू नका, कारण या जगाच्या पाठीवर असं एकमेव न्यायालय आहे, त्या न्यायालयामध्ये सर्व गुन्हे माफ केले जातात. ते न्यायालय म्हणजे आपले आई आणि वडील. तीन, आयुष्यात आल्यानंतर व्यसन करू नका. चार, शॉर्टकट पैसे मिळवायच्या नादात जीवन बर्बाद करू नका. ऑनलाईन रमी पे आवना महाराज ही जाहिरात करणाऱ्या सर्व नटांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. दादा, शॉर्टकट पैसे मिळत नसतात. काका, मटका खेळून आकडा खेळून कुणी एक दहावीस एकर जमीन घेतली का? मावशे, मटका खेळून कुणी एक पंधरा वीस लाखाचा बंगला बांधलाय का? शॉर्टकट पैसे मिळत नसतात दादा. म्हणून यशाला शॉर्टकट नाही. शॉर्टकट पैसे मिळवायच्या नादात जीवन बरबूत बर्बाद करू नका. फ्रॉड पासून सावध राहा. आणि सहा, या निसर्गावर प्रेम करा. अरे एकमेकांची वाट अडवण्यापेक्षा अरे पाणी अडवा. एकमेकांची जिरवा जिरवी करण्यापेक्षा पाणी जिरवा. आणि एकमेकांची लावा लावी करण्यापेक्षा झाड लावा, झाड जगवा, या निसर्गावर प्रेम करा. कारण बोलताना वाणी आणि सांडताना पाणी जपून वापरणं गरजेचं आहे.